जय श्रीराम. मी मनुस्मृतीतली एक कथा सांगतो आणि एक श्लोक सांगतो. हं. बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसमपि कर्षती. इंद्रियांचा समूह इतका बलवान आहे की तो विद्वानाला सुद्धा फसवू शकते. डोकानाजीचा हगू फौजी. म्हणजेच पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय. आता मी तुम्हाला एक कथा सांगतो. हाच विषय की नाही व्यास मुनी ते जैमिनींना शिकवत होते. व्यास मुनींजवळ पाच मुख्य शिष्य होते. त्याच्यात पाच नावं सांगतो. जैमिनी, वैशंपायन, सुमंतू, सूत, पैलू हे होते ते पाच मुख्य शिष्य. मग जैमिनींना हा विषय शिकवत होते. मग जैमिनी म्हणायला लागले की मपीच्या ठिकाणी नापी करा. मी म्हटलं की बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांस मपी मपीच्या ठिकाणी नापी करा तुम्ही. मग व्यास मुनी म्हणत होते की अरे फसवतात. मग असं सांगितलं, तितक्यात पाठ सुटायची बेल वाजली. पाठ सुटला, बेल वाजली आणि मग व्यास मुनी जात होते तेव्हा जैमिनी म्हटले की गुरुजी ते कोरडा नका, मपीच्या ठिकाणी आपल्याला नापी करणार. हा उद्या पाहून घेऊ आपण, तू जाय आता. त्याची एक गुहा होती. मग ते गुहा गुहेत गेले आणि सूर्यप्रकाशासाठी वदर एक भोक्स पाळलं होतं. आ आणि मग व्यास जात होते. मग व्यासांना वाटलं की आपण याले हा म्हणते ना की मपीच्या ठिकाणी नापी करा, आपण याला घडवूनच दाखवू की मपी करा लागते की नापी. मग गुहेत गेले जैमिनी ऋषी आणि मग व्यास म व्यासांनी की नाही त्यांच्या मोहाने स्त्रिया निर्माण केल्या आणि ते सुद्धा एक स्त्री झाले.
आणि एकदम रेडी, पावडर होटपालिश लावून आणि जात होते. मग जैमिनीच्या गुहेचा दरवाजा ठोकला. जैमिनीच्या गुहेचा दरवाजा ठोकला. मग जैमिनीने दरवाजा खोलला आणि त्या स्त्रिया म्हणायला लागल्या की काय तुम्ही तपस्वी, तुम्हाला हे हवा पाऊस सहन होते, आम्ही काय को स्त्रिया कोमल अंगाच्या, तुम्हाला आम्हाला काय आम्हाला लय होते. मग जैमिनींनी म्हटलं की आज तुम्ही इथंच थांबा. मग ते स्त्रिया म्हणायला लागल्या की काय तुम्ही साधू मार आणि आम्ही काय स्त्रिया, आम्ही तुमच्या गुहेत. मग जैमिनी म्हटलं की असं नका करू, इथंच थांबा. मग त्या स्त्रियाले गुहेत नेलं आणि म्हणत की मग तुम्ही कुठे झोपसान? मग म्हटलं की इथं एक टपऱ्यात वदर त्या तिथं झोपीन. मग गेट बंद करतच होते त्या स्त्रिया, तर थांबा थांबा म्हटलं जैमिनींनी आणि म्हटलं की इथं ब्रह्मराक्षस चा इलाका आहे, हा ब्रह्मराक्षस येऊ शकतात, माझ्या आवाजात पण बोलू शकतात, माझं स्वरूप बन घेऊन माझ्या आवाजात सुद्धा बोलू शकतात, तुम्ही दरवाजा खोलायचा नाही. मग स्त्रियांनी म्हटलं की हा. मग जैमिनी ऋषी बाहेर झोपले आणि बारा एक वाजता त्या त्याला ताण लागली आणि त्याचं पाणी प्याचं कमंडलू बी अंदर रा राहिलं होतं. मग दरवाजा ठोकला आणि मग स्त्रियाले वाटलं की काय आता जैमिनी सार सारख्या महात्म्यांनी सांगितलं आणि आला बी पण आला बी ब्रह्मराक्षस. मग जैमिनींनी म्हटलं की मी आहे, मी जैमिनी, जैमिनी, मी ब्रह्मराक्षस नाही, मीनं सांगितलं होतं तुम्हाला की ब्रह्मराक्षस येते, मी आहे, मी जैमिनी. स्त्रिया म्हटलं की हा मी तुले जैमिनी समजू, हा.
मग जैमिनींना वाटलं की आपणच यायला सांगेल आहे म्हणून हे तर काही आता खोलतील नाही. मग डबल झोपले आपल्या आपल्या जागेवर. मग अर्ध्या रात्री त्याईले मनात एक विचार आला की आप आता आपण वयस्कर बी झालो, आता आपलं तर लग्न बी नाही होईल. आपल्या घरवाल्यानं म्हटलं होतं की लग्न कर लग्न कर, आपण नाही म्हटलं. मग त्याईले वाटलं की आपण इथं लय मोठ्या स्त्री आहे, त्याईले म्हणून पाहू की लग्न करता काय, ल शत नाही करू म्हणून पाहू, जर यानं ऐकलं नाही तर पाया लागून पाहू. पत्नी काय पतीच्या पाया लागत असते काय?
पत्नी लागत असते ना पतीच्या.
पत्नी पतीच्या पाया लागत नसते की नाही? प पत्नी पतीच्या पाया लागते.
हां.
मग त्या त्यानं म्हटलं की खो डबल ठकला दरवाजा. आणि मग डबल त्याला वाटलं की आला डबल राक्षस, दोन खेप आला. ब्रह्म ज डबल त्यानं म्हटलं की मी मी जैमिनी आहे, जैमनी जैमिनी. आणि ते गुहा तर त्याचीच होती, त्याईले सगळं माहीत होतं गुहेचं. मग ते वदरून सूर्यप्रकाशासाठी पा छिद्र पाडेल होतं की नाही वदरून एक, ते खो खोललं आणि त्याच्यातून ते त्या आईच्या खोलीत गेले. आणि खालून मग कोणी काडी हाणत जाय, कोणी चिमटे घेत जाय, कोणी पायाला गुदगुल्या करत जाय. तितक्यात वदरून व्यासमुनी आले आणि शेंडी पकडली. जैमिनींना वाटलं की सगळे स्त्री आता खाली आहेत, वदर कोणा वदर पाहिलं की गुरुजी म्हणाल. मग व्यास मुनी म्हणायला लागले की मपी की नापी? गुरुजी मपी मपी याक. आणि मग शेंडी सोडून दिली. आणि मग गुहेला एक खिळा होता, तो खिळा त्यांच्या पाठीला लागला आणि तिथं रगत निघलं.
खळबळ रक्त व्हायला लागलं.
आणि मग जैमिनींनी ते रगत निघलं ना, म्हणून त्यांनी रक्तगीता लिहिली. जय श्रीराम.